भटकी कुत्री सार्वजनिक ठिकाणावरून तातडीनं हटवा अशा स्वरूपाचे निर्देश सुप्रीम कोर्टानं सर्व देशातील राज्यांना दिलेले आहेत. यापूर्वी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं सांगली महापालिका क्षेत्रातील भटकी कुत्री आणि भटकी जनावरं ही तातडीनं पकडून त्यांना निवारा केंद्रामध्ये बंदिस्त करा अशी मागणी केली होती. कारण महापालिका क्षेत्रामध्ये हजारो कुत्री आणि भटक्या जनावरांनी हैदोस घातलेला आहे. लहान मुलांच्या अंगावर जाणे, त्यांचा चावा घेणे, वृद्ध महिलांच्या अंगावर जाणे, वृद्धांच्या अंगावर जाणे, गाडी वाहन चालकांच्या पाठीमागं लागणे, त्यामुळे अपघात होणे, याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. स्वतः यापूर्वीचा आयुक्तांचा ॲक्सिडेंट सुद्धा कुत्र्यामुळं झाला आणि ते मरता मरता त्या ठिकाणी वाचले. आणि ही सर्व माहिती सांगलीच्या महापालिकेच्या आयुक्तांना आम्ही हिंदू एकताच्या शिष्टमंडळानं भेटून दिली होती आणि त्यावर त्यांनी सांगितलं होतं की महापालिका क्षेत्रामध्ये जो समडोळी जवळ कचरा डेपो आहे त्या ठिकाणी काही जागा शिल्लक आहे, त्या जागेवर निवारा केंद्र बांधून या कुत्र्यांचा या कुत्र्यांना पकडून त्या ठिकाणी कोंडण्यात येईल. परंतु आज तागायत त्याच्या बाबतीत काय आपण महापालिकेनं पावलं उचललीत, सरकारनं त्या बाबतीत हा निवारा केंद्र उभा करण्यासाठी काय मदत केली आहे हे आम्हाला कळलं पाहिजे. आणि आता दुसरं म्हणजे सर्वोच्च न्यायालयानंच निर्देश दिले की भटकी कुत्री सार्वजनिक ठिकाणाहून ताबडतोब हटवा. तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करून महापालिकेच्या आयुक्तांनी तातडीनं निवारा केंद्र उभा करून त्या निवारा केंद्रामध्ये ही सर्व भटकी कुत्री, भटकी जनावरी जनावरं त्या ठिकाणी कोंडावी, अन्यथा आम्हाला त्या ठिकाणी ही भटकी कुत्री पकडून महापालिकेमध्ये सोडून आंदोलन करावं लागेल. ह्या भटक्या कुत्र्यांनी गाड्यांच्या शिडा शिटा फाडणे, सगळीकडे घाण करणे, गाड्यांच्यावर वरखाडे मारणे, मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचं नुकसान ह्या भटक्या कुत्र्यांनी केलेलं आहे. या भटक्या कुत्र्यामुळे महापालिका क्षेत्रातली जनता, नागरिक त्रस्त झालेले आहेत. तरी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाची ताबडतोब अंमलबजावणी करून सांगली महापालिका क्षेत्र भटकी कुत्री आणि भटकी जनावर मुक्त करावं, अन्यथा आम्हाला महापालिकेमध्ये भटकी कुत्रे आणि भटकी जनावरं सोडावी लागतील असा इशारा या ठिकाणी मी देतो.